नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, बकासूरला टक्कर देणारं दुसरं कोण आलंय का? का बकासूरचा इतिहास मिटवणारं कोण दुसरं आलंय का? असे बरेच काही प्रश्न आहेत लोकांचे, ते मला कमेंटद्वारे कळतात, ते आज मी तुमच्यासमोर सांगणार आहे. तर नक्कीच बकासूरला कोणतं टक्कर देणारं आलंय का, हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. पब्लिक काय म्हणते आपण बघूयात. तर नमस्कार, मी प्रशांत, तुमचं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, मागील काळामध्ये आपण बघितलं, मागील मैदानांमध्ये आपण बघितलं की बकासूरचा पैरा जो आहे तो बरोबर केला जात नव्हता. आपण पब्लिकांच्या सांगण्यावरून आपण ती व्हिडिओ केलेली की पैरा बरोबर ठेवा, मोठ्या मैदानात तरी पैरा बरोबर ठेवा. तर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये जर टॉपचा पैरामध्येच होता लखन हा पण टॉपचा नंदी आहे. तर नक्कीच ह्या मैदानामध्ये पण टॉपचा नंदीला घेऊन सुद्धा बकासूर गुलालात नाही आला. तर नक्की काय झालं हे आज आपण बघूयात. आणि जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा, म्हणजे आपण ती माहिती अजून तुमच्यापर्यंत म्हणजे अजून लोकांपर्यंत पोहोचवता येईल. तर मित्रांनो, राजा आपण बघितलं मागील मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचंच बक्षीस मारतोय. तर कुठेतरी राजा आता फॉर्मला आलेला आहे. राजा हा संभाजीनगरचा शाकीर ड्रायव्हर यांचा राजा आणि सम्राट ही जोडी कुठेतरी आता गुलालात येते आणि इथे जरा टप जाते बकासूरला, असं म्हणलं जाते. सर्वजण म्हणतात की बकासूरला टप देणारं कोणतरी आलेलं आहे. तर बकासूरचा इतिहास तर मोडू नाही शकत, पण राजा हा स्वतःचा इतिहास घडवू शकतो हे आज म्हणलं जाते. तर नक्कीच बकासूर आता कधी कमबॅक करणार का बकासूरला आरामाची गरज आहे, हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, कारण की आपण त्यावर एक व्हिडिओ बनवूयात, म्हणजे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल नक्की काय झालं असेल बकासूरला. एक बकासूर प्रेमी असाल तर नक्कीच एक लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा, कारण की पुढचे व्हिडिओ लगेच तुम्हाला दिसून येईल. धन्यवाद.